तर सन्माननीय बाबा सालेकर साहेबांचा अभिचिंतन सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतोय. योगी योगेश आणि बाबा सालेकर साहेब दोघांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी आपण साजरा करतोय. स्ट्राईक एंडवरती राधे, चांगला बॉल पाहायला मिळालाय. गोलंदाज किरण बॉलिंग ट्रॅकवरती आहेत. एकच धाव पाठीमागच्या तीन बॉलमध्ये आली. शरीरावरती हा बॉल आदळला. एका धावेचा प्रयत्न आहे. लेग बाईज, लेग बाईजच्या माध्यमातून एक धाव प्राप्त झाली. एका धावेने धावफलक पुढे जाईल. दोन धावा धावफलकावरती आहेत. हाफ ट्रॅकर हा बॉल होता. व्हाईट बॉल पंचाने घोषित केला. अवांतर धाव प्राप्त होईल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. तीन धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाजी ट्रॅकवरती किरण यांना आपण पाहतोय. बॅटचा एज लागले. फायनल क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल करतोय तोपर्यंत एक धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. चार धावा धावफलकावरती आहेत. Four runs on the scorecard. चार धावा धावफलकावरती. गोलंदाज किरण, पुढचा बॉल बॅकफुटला गेलेत. डीप बॅकवर्ड पॉइंट रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल झाला. एक धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. पाच धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक एकचा खेळ पूर्ण झालाय. धावफलकावरती धावा आहेत पाच. सन्माननीय बाबा सालेकर साहेब आणि सन्माननीय योगेश यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी आपण साजरा केलाय.
आता थांब येऊ दे. आता ओव्हर झाली तो ना.
संकेत बॉलिंग ट्रॅकवरती पहिला बॉल, फटका चांगला आहे. लॉंग ऑफ रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय. एकच धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. सहा धावा धावफलकावरती.
यावेळेस मात्र आपण पाहतोय मिडॉन क्षेत्रामध्ये कृष्णा गुरव होते, त्यांच्या हातामध्ये घरपोच सेवा दिली. Free home delivery without O T P. Wicket, फलंदाज बाद. अण्णासाहेब बाद झालेत. नवीन फलंदाज विजय मैदानावरती क्रमांक तीन वरती दाखल होत आहेत. इन ॲट नंबर थ्री वरती विजय मैदानावरती दाखल झालेत. सहा धावा धावफलकावरती आहेत. Six run on the scorecard. सहा धावा धावफलकावरती. यावेळेस देखील बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहेत, बनलेत फक्त दर्शक, त्यांच्या डोक्यावरून बॉल जाईल सीमारेषेच्या पलीकडे. या षटकाराची आवश्यकता होती बॅटिंग करणारी टीम I P Sai sport Pishvi संघाला आणि तो षटकार इथे आलाय. सहा धावेने धावफलक पुढे जाईल. बारा धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाज संकेत वायकुळ यांच्यावरती आक्रमण केले बॅटर विजय यांनी. बारा धावा धावफलकावरती. पुढचा बॉल शरीरावरती आदळलाय. इथे मात्र धाव प्राप्त होणार नाही. आणखी एक बॉल डॉट तुम्हाला पाहायला मिळेल. षटक क्रमांक दोन मार्गस्थ आहे. संकेत वायकुळ बॉलिंग ट्रॅकवरती. धावफलकावरती धावा आहेत बारा, ट्वेल्व विदाऊट लॉस. आणखीन एक बॉल डॉट इथे पाहायला मिळेल. बॉल थोडासा लो देखील राहिलाय. शेवटचा एक बॉल अद्यापही शिल्लक आहे या षटकामधला. फुलर लेंथचा बॉल समोरच्या दिशेने उडवलाय. एक धाव प्राप्त झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा प्राप्त झाल्यात. दोन धावेने धावफलक पुढे जाईल. चौदा धावा धावफलकावरती. Fourteen runs on the score card. दोन षटकांचा खेळ पूर्ण झालाय. चौदा धावा धावफलकावरती.
साहिल ना, सुनील.
सुनील बॉलिंग ट्रॅकवरती दाखल झाले षटक क्रमांक तीन साठी. चौदा धावा धावफलकावरती आहेत. चौदा धावा धावफलकावरती.
पहिला बॉल बॅकफुटला गेलेत, पॉईंट रिजनमध्ये बॉलला खेळतात, एक धाव प्राप्त होईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, दोन धावा या ठिकाणी प्राप्त झाल्यात आणि दोन धावेंच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. सोळा धावा धावफलकावरती, sixteen runs on the score card, सोळा धावा धावफलकावरती. षटक क्रमांक तीन मार्गस्थ आहे. धावफलकावरती धावा आहेत सोळा. डेड बॉल, सोळा धावा धावफलकावरती आहेत. चला स्पीडअप करा मित्रांनो, विनंती आहे. पहिल्या राऊंडची ही शेवटची match. Play and miss, bat आणि बॉलमध्ये संपर्क नाही. आणखी एक बॉल डॉट तुम्हाला पाहायला मिळेल. सुनील देखील चांगली गोलंदाजी करतायत. सोळा धावा आतापर्यंत बनल्या गेल्या. षटक क्रमांक तीनचा खेळ सुरू आहे. एका धावेचा प्रयत्न आहे, एक धाव सफलतापूर्वक पूर्ण देखील होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. सतरा धावा धावफलकावरती, seventeen, loss of the one wicket. सतरा धावा धावफलकावरती. षटक क्रमांक तीन अजून देखील सुरू आहे. फुदरलेनचा बॉल मिडॉनच्या दिशेने गेलाय, धाव प्राप्त होणार नाही. आणखी एक बॉल डॉट. गोलंदाज सुनील बॉलिंग ट्रॅकवरती आहे. यावेळेस हवेत तर उंच बॉल गेलाय, दूर जाईल का हा प्रश्न आहे आणि हा बॉल दूर देखील जातोय. फटक्यामध्ये आहे वजन आणि धावा मिळतील अर्धा dozen. It's maximum powerful hit. षटकार विजय यांच्या बॅटमधून हा षटकार आलाय आणि षटकाराच्या मदतीने धावफलक पुढे जाईल. तेवीस धावा धावफलकावरती, twenty three runs on the score card, तेवीस धावा धावफलकावरती. आक्रमक फटके पाहायला मिळालेत विजय यांच्या बॅटमधून. दोन षटकार आतापर्यंत आपण पाहिलेत. सुनील यांच्यावरती देखील आक्रमण केलंय. पाठीमागच्या षटकामध्ये देखील एक षटकार आपण पाहिलाय. तेवीस धावा. बॅटचं एज लागतंय, थर्डमॅन क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय, एक धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. चोवीस धावा धावफलकावरती, twenty four runs on the score card.
तीन षटकांचा खेळ पूर्ण झालाय. धावफलकावरती धावा आहे चोवीस. Twenty four runs on the score card. चोवीस धावा धावफलकावरती. सुजित बॉलिंग ट्रॅकवरती दाखल झालेत. अंतिम षटकासाठी सुजित बॉलिंग ट्रॅकवरती. धावफलकावरती धावा आहे चोवीस. Twenty four runs on the score card. चोवीस धावा धावफलकावरती. पहिला बॉल हाफ ट्रॅकर हवेत आहे बॉल. क्षेत्ररक्षक संकेत बॉलच्या दिशेने आले तोपर्यंत दोन धावांचा प्रयत्न होता आणि दोन धावेने धावफलक पुढे जाईल. सव्वीस धावा धावफलकावरती. पहिला बॉल अर्ध्या पिच वरती पिच झाला होता सुजित यांचा. यावेळी स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये बॉलला खेळले, जबरदस्त प्रहार आहे. एक धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा पूर्ण होतील, तिसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. तीन धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात आणि तीन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. फलंदाज विजय धावबाद झालेत. विजय रनआउट स्वरूपामध्ये बाद होतील. आणखी एक धक्का लागला बॅटिंग करणाऱ्या टीमला. चला पंधारेवाडी आणि धुमकवाडी सेमीफायनल नंबर वन आपण या ठिकाणी यायचे विनंती आहे. पंधारेवाडी आणि धुमकवाडी दोन्ही संघाचे संघनायक विनंती आपण टॉससाठी या. यावेळेस देखील हवेत बॉल बराच काळ राहिलाय. झेल पुन्हा एकदा ड्रॉप झालाय. दोन धावांचा प्रयत्न आहे आणि दोन धावा या ठिकाणी प्राप्त होतील. एकतीस धावा धावफलकावरती.
यावेळेस देखील अप्रतिम टायमिंग आहे, पॉइंट रिजन मध्ये बॉल आणि जाईल सीमारेषेच्या पलीकडे. अप्रतिम टायमिंग आपण पाहिले, आक्रमण तर केलं होतं. पॉइंट रिजन मध्ये बॅकफूट पंच, षटकार आलाय. थर्टी सेव्हन, सदतीस धावा धावफलकावरती आहेत. Thirty seven runs on the score card. Thirty seven, सदतीस धावा धावफलकावरती. यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न आहे. बॅटचं एज तिथे लागलं होतं, एका धावेने धावफलक पुढे जाईल. थर्टी एट, अडतीस धावा धावफलकावरती. पुढचा बॉल हाफ ट्रॅकर होता, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. एक धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा या ठिकाणी पूर्ण झाल्या. दोन्ही बॅटर एकाच एंडला धावतायत आणि धावा स्वरूपामध्ये विकेट देखील आली आहे.
किती रन आहे? एक की दोन?
दोन धावा मला वाटतं पूर्ण झाल्यात, एकच धाव पूर्ण झाली आहे.
विनू धावतो रन एकच आहे वाटतं. चाळीस टू.
एकोणचाळीस धावा धावफलकावरती आहे. चाळीस धावांचं लक्ष आहे. Forty is the target. चाळीस धावा या ठिकाणाहून बनवायच्यात. टॉससाठी या विनंती आहे. पंधारेवाडी आणि धुमकवाडी संघाचे संघनायक आपण टॉससाठी या ठिकाणी यायचंय, आपल्याला विनंती आहे. चाळीस धावांचं लक्ष आहे. Forty is the target. चाळीस धावा सह्याद्री इलेव्हन निर्माण जुगाई संघाला बनवायच्यात.
पंधारेवाडी आणि धुमकवाडी संघाचे संघनायक विनंती आपण टॉससाठी या. धुमकवाडी संघाचे संघनायक विनंती आपण टॉससाठी या. धुमकवाडी संघाचे संघनायक आपल्याला विनंती आपण टॉससाठी या. पहिली सेमीफायनल चार षटकांची असेल. टॉस केला जाईल. धुमकवाडी आणि त्यांच्या विरोधामध्ये पंधारेवाडी. पहिलाच बॉल किरण यांच्या बॅटमधून आक्रमण, आक्रमक सुरुवात किरण लटके यांचे षटकार, सहा धावा. पुन्हा एकदा आक्रमण करण्याचा प्रयत्न, हवेत बॉल, परंतु पुन्हा एकदा बॉल जाईल सीमारेषेच्या पलीकडे. दुसरा बॅक टू बॅक षटकार किरण लटके यांच्या बॅटमधून. अण्णासाहेब गोलंदाजी ट्रॅकवरती आहेत. पहिल्या दोन बॉलवरती दोन षटकार आले. चाळीस धावांचं लक्ष आहे. जबरदस्त सुरुवात पाहायला मिळाली किरण लटके यांच्या माध्यमातून.
धर ना.
लगातारचे दोन षटकार आपण पाहिलेत. एकूण धावफलकावरती धावा आहेत बारा.
पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज आहेत. आणखीन एकदा वन्स मोर, जबरदस्त. लगातार ते तीन षटकार आपण पाहिलेत किरण लटके यांच्या बॅटमधून. हो, ते महत्वाचं आहे. तर पाचशे रुपये आपण या ठिकाणी देणार आहोत. अभिषेक कडव सध्या अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये आहेत आणि त्यांच्यासाठी आपण पाचशे रुपये या ठिकाणी देणार आहोत. यावेळेस देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण केली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे होणार नाही. एका धावेने धावफलक पुढे जाईल. एकोणीस धावा धावफलकावरती आहेत. Nineteen runs on this scorecard, एकोणीस धावा धावफलकावरती. हाफ ट्रॅकर हा बॉल होता. फायनल क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न. Direct hit is always dangerous in cricket आणि फलंदाज किरण लटके रनआउट. एकोणीस धावा धावफलकावरती आहेत. चाळीस धावांचं लक्ष आहे. Nineteen runs on this scorecard. नवीन फलंदाज कृष्णा गुरव मैदानावरती दाखल झालेत क्रमांक तीन वरती. एकोणीस धावा धावफलकावरती आहेत. पहिला बॉल मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे.
पाच बॉल.
एक धाव या ठिकाणी प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल.
हां.
वीस धावा धावफलकावरती आहेत. Twenty runs on this scorecard. वीस धावा धावफलकावरती.
वीस धावा धावफलकावरती आहेत. चाळीस धावांचं लक्ष आहे. फुलर लेनचा बॉल जास्ती समजू शकले नाहीत कृष्णा. सतरा बॉलमध्ये वीस धावांची आवश्यकता आहे. विजय बॉलिंग ट्रॅकवरती.
हां.
फुलटॉस बॉल ऑन साईडला खेळत एक धाव प्राप्त झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि आणखी एक फलंदाज धाव बाद, विकेट. दोन फलंदाज रनआउट स्वरूपामध्ये बाद झालेत. ऑस्ट्रेलिया संघाने आणखी एक विक्रम आज केलाय. वन डे क्रिकेटमध्ये चारशे एकतीस धावा त्याने बनवल्यात. तिघांनी शतक केलेत. ट्रेव्हिस हेड, मिचेल मार्श आणि कॅमरन ग्रीन तिघांची शतकं आहेत. एलेक्स कॅरीचं अर्धशतक. तर धावबा स्वरूपामध्ये विकेट आली आहे. रनआउट. एकवीस धावा धावफलकावरती आहे. Twenty one. नवीन फलंदाज सुरेश मैदानावरती. धावफलकावरती धावा आहेत एकवीस. दोन फलंदाज आतापर्यंत बाद झालेत सह्याद्री इलेव्हन इलेव्हन जुगाई संघाच्या आणि दोन्ही फलंदाज रनआउट स्वरूपामध्ये बाद झालेत. नवीन फलंदाज सुरेश मैदानावरती. यावेळेस आणखी एक बॉल डॉट. एकवीस धावा धावफलकावरती आहेत. Twenty one runs on the score card. एकवीस धावा धावफलकावरती. गोलंदाजी खूप चांगली पाहायला मिळाली विजय यांची देखील या षटकामध्ये पुनरागमन त्यांनी देखील केलंय. पिशवी संघ देखील पुनरागमन या ठिकाणी करतोय. यावेळेस देखील हवेत बॉल आहे आणि हा बॉल दूरवरती देखील जाईल. It's maximum. षटकाराची आवश्यकता होती, हा षटकार आलाय.
सत्तावीस. चार बॉल.
सत्तावीस धावा धावफलकावरती. ट्वेंटी सेव्हन, चाळीस धावांचं लक्ष आहे आणि सत्तावीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखी एक बॉल डॉट.
सत्तावीस धावा धावफलकावरती, twenty seven. Bowler back drive, एका धावेचा प्रयत्न होता, एकच धाव प्राप्त होईल. अठ्ठावीस धावा धावफलकावरती, ट्वेंटी एट. अठ्ठावीस धावा धावफलकावरती, अठ्ठावीस धावा धावफलकावरती. बारा बॉल बारा धावांची आवश्यकता आहे सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई संघाला. बारा बॉल मध्ये बारा धावांची आवश्यकता आहे.
बॉलरचं नाव काय?
सर्जेराव बॉलिंग ट्रॅकवरती हाफ ट्रॅकर बॉल होता आणि त्याला मात्र फायनल क्षेत्रामध्ये खेळलेत. एक धाव प्राप्त झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, दोन धावा पूर्ण होतील. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, तीन धावा प्राप्त झाल्यात.
चौथी घे.
चौथ्या धावेचा प्रयत्न आहे आणि चार धावा या ठिकाणी प्राप्त होतील. एका धावेने धावफलक पुढे जाईल. तेहतीस धावा धावफलकावरती, थर्टी थ्री. तेहतीस धावा धावफलकावरती आहेत. सात धावांची आवश्यकता आहे सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई संघाला हा सामना जिंकण्यासाठी. आणखी एक बॉल डॉट आहे. गोलंदाजी चांगली पाहायला मिळाली आतापर्यंत. पहिल्या षटकामध्ये जरूर धावा येताना आपण पाहिल्यात, परंतु त्यानंतर गोलंदाजी खूप चांगली पाहायला मिळाली. हाफ ट्रॅकर हा बॉल होता, खूप फाईन जातोय. फायनल क्षेत्रामध्ये एक धाव प्राप्त झाली आहे, दोन धावांचा प्रयत्न आहे, दोन धावा प्राप्त होतील. तिसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि तीन धावा या ठिकाणी पूर्ण झाल्या. तीन धावांच्या साहाय्याने धावफलक पुढे जाईल.
सुरेश ना?
सुनील.
छत्तीस धावा धावफलकावरती आहेत, थर्टी सिक्स. चार धावांची अजून देखील आवश्यकता आहे सह्याद्री इलेव्हन इलेव्हन जुगाई टीमला. एक धाव प्राप्त झाली आहे. अडतीस धावा धावफलकावरती, thirty eight, thirty seven, thirty seven runs on the score card. Half tracker ball होता. फायनल क्षेत्रामध्ये खूप फाईन खेळलेत आणि बॉल यावेळेस जाईल सीमारेषेच्या पलीकडे. हा विजयी चौकार आहे आणि सह्याद्री इलेव्हन इलेव्हन जुगाई संघ विजयी झालाय. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं देखील कौतुक.